चंद्रपूर शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या मोकाट कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहे. चंद्रपूर शहरातील शास्त्रीनगर प्रभाग दोन मधील छत्रपती नगर येथे एका मोकाट कुत्र्याने चोवीस नागरिकांचा चावा घेतल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात कुत्र्याची दहशत निर्माण झाली असून या घटनेनंतर चंद्रपूर शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. छत्रपती नगर येथील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना चंद्रपूर प्रमुख माजी नगरसेवक सुरेश पचारे यांनी चंद्रपूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्याकडे केली आहे. जर पंधरा दिवसात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून दिला आहे.
आज आम्ही श्रीमान पाटील साहेब आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांना अ, निवेदन दिलेलं आहे. चंद्रपूर शहरामध्ये कुत्र्याचं प्रमाण खूप अधिक वाढलेलं आहे. त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक दोन शास्त्रीनगर या प्रभागामध्ये छत्रपती नगरमध्ये वा कुत्र्याचा इतका हैदोस आहे ज्याचा हिशोबच नाही आहे. एक कुत्रा आतापर्यंत चोवीस जणांना चावला आहे. आणि मी दोन दिवसापूर्वी कमिशनर साहेबांना, पालिवाल साहेबांना येऊन भेटून गेलो आणि त्यांना सांगितलं कुत्रे पकडासाठी काहीतरी मोहीम सुरू करा आणि लोकांना खूप चावत आहे. तर त्यांनी बोलले का करून देऊ, पण ते काही केलं नाही. काल रात्री गणपतीचं जेवण कराले, माझ्या घरासमोरचं घर परचाके सरांचं घर आहे, तिथे जेवण करायला एक महिला आली होती निषाद म्हणून. त्या महिलेला कुत्र्यानं चावा घेतला. माझ्याकडे त्याचा व्हिडिओसुद्धा आहे. कुत्र्यानं चावा घेतला. आज चोवीस लोकांना चावा घेतलेला आहे आणि आपलं महानगरपालिका प्रशासन झोपलेलं आहे. मी यांना आजच्या दिवशी अल्टिमेटम दिलेला आहे, पंधरा दिवसाच्या आत यांनी त्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा, शहरात वाढलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा, जागोजागी वाढलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा, अथवा शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही पंधरा दिवसाच्या नंतर यांना सोळावा दिवस देणार नाही. या ठिकाणी कुत्र्याचा सोंग घेऊन आम्ही आम्ही बिलकुल घंटानाद आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. यांचा जागवाचा हा दुसरा कोणता पर्याय नाही आहे. हे शासन झोपलेलं आहे, हे महानगरपालिका झोपलेली आहे, अधिकारी चुस्त आहे. आणि या ठिकाणी असलेले एस I Shri Shendre त्याच्यासारखा वाह्यात माणूस मी अजूनपर्यंत पाहिलेला नाही. तो तर फोन उचलत नाही, उचलले तर कोणता काम करत नाही. दहा वेळा फोन केला तर एक वेळा उचलते. अशा अधिकाऱ्यांना का बरं पाठीशी घालतात कमिशनर साहेब, मला अजून समजलं नाही. त्यांना तात्काळ निलंबित करा अशी आमची मागणी आहे. आणि पंधरा दिवसाच्या आत आम्हाला मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे हीच आमची मागणी आहे.